महाविकास आघाडीचे उमेदवार सुनिता चारोस्कर यांना महाविकास आघाडीनं उमेदवारी घोषित केल्यानंतर उमेदवारांचे अर्ज दाखल झाले. त्यानंतर छाननी देखील झाली, उमेदवारांची माघारी देखील झाली. त्यानंतर प्रचाराला सुरुवात झाली आणि प्रचाराला सुरुवात झाल्यापासून ते प्रचाराच्या समाप्तीपर्यंत महाविकास आघाडीचे उमेदवार सुनिता चारोस्कर या दिंडोरी पेठ मतदारसंघातील पहिल्या मतदार उमेदवार असल्याने त्यांना मतदारांनी भरघोस असा प्रचारात प्रतिसाद देत अनेक मतदारांनी उमेदवाराला पाठिंबा देखील जाहीर केला. या प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये हसत खेळत प्रचाराची सांगता करण्यात आली.
आणि त्याच्यासाठी आज ह्या ठिकाणी शिवसेना असेल, राष्ट्रवादीमध्ये ते आहेत, पण त्यांनी पक्षाची किंवा ह्या ठिकाणी युती आहे आणि त्या युतीप्रमाणे ह्या ठिकाणी संपूर्ण पेठ तालुका पेटून उठलेला आहे. कारण आतापर्यंत जे आमच्या तालुक्याला जे नेतृत्व मिळालेलं होतं झिरवाळ साहेबांचं, ते झिरवाळ साहेबांना जेव्हा झेंडे साहेबांनी ह्या ठिकाणी उमेदवारी दिली, आम्हाला खूप आनंद वाटला. आणि त्या पद्धतीने आम्ही जवळजवळ सीताराम भयापासून प्रचार करत करत आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलो. आमचा प्रवास इथवर झालेला आहे, पण विकास मात्र सगळा काही हा कागदावरती राहिलेला आहे. सातत्याने आम्ही ज्यावेळेस साहेबांच्या वतीनं धर्मराज महाराजांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला, झिरवाळ साहेबांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला, वाटेल ते या तालुका स्तरावरती आता याकूब भाऊ आहे, मी नुसता ह्या दोन्ही तिन्ही तालुक्याचा प्रचारकच आहे. पण एकदा झिरवाळ साहेबांकडे एकदा ना पाच सहा वेळे त्याच्याकडे काम घेऊन गेलो मी की माझा रस्ता एकाहत्तर बहात्तरच्या साली झालेला आणि त्या रस्त्याच्या बाबतीत मला तो फारच जवळ ओळखतो, कारण त्याला मी तमाशा शिकवायला होतो, मी नाचकाम करायचं तो नकली होता. आणि अशा पद्धतीने त्याने त्याने मला आतापर्यंत म्हणजे नाचा हेच नात्याखाली विकास काही केला नाही. आणि वाघदऱ्यात धरण आहे, मधून एक महिन्यानी ते धरण पूर्ण होईल, कारण ज्यावेळेस एकाहत्तर बहात्तरच्या साली ते धरण झालेलं आणि ते धरण आजही तसंच आहे आणि वडबारी ही तशीच राहिलेली आहे. कारण झिरवाळ साहेबांची त्या ठिकाणी वास्तविक पाहायला गेलं तर झिरवाळ आहे आणि एवढे असून सुद्धा आम्हाला आम्हाला वडबारीला आजभर वंचित ठेवलं आणि आम्हालाच नाही तर पूर्ण पेठ तालुका जर पाहिला तर विकासाच्या संदर्भात सगळे रस्ते आणि पाण्याचा तो प्रश्न आहे. पाणी माणसाला वाहून येते, इतका पाऊस इकडे असतोय, घराच्या बाहेर आठ आठ दिवस निघत नाही माणूस, पण या टायमाला माणूस म्हणजे माणसाला पाणी प्यायला मिळत नाही अशी अवस्था ही पेठ तालुक्याची झाली आहे. म्हणून हा संपूर्ण पेठ तालुका आता ह्या फेरीला ताईंसोबत आहेत आणि पेटून उठलेला आहे. कारण आता आपल्याला नवीन नेतृत्व पाहिजे, कारण त्यांनी ज्यावेळेस त्यांना पंधरा वर्ष आपण आमदार म्हणून आपण पाठवलं आणि ज्या ज्यावेळेस त्यांना उड्या मारल्या त्या टायमाला त्यांनी मारल्या नाही. आता शेवटला उड्या मारायला लागले आणि आता आमच्या पुढे येऊन ते सांगायला लागले की आदिवासीसाठी तुमच्या नोकऱ्यांसाठी मी त्या ठिकाणी उड्या मारल्या, पण आदिवासीची मुलं किती नोकरी लागली याचा काही प्रश्न, हे सगळं काही प्रश्न हे सगळं कागदावरती राहिले. म्हणून मला याकूब भावरे आमचे जोडीदार यांनी जे दोन शब्द बोलायला ह्या ठिकाणी लावले त्याच्याबद्दल ताईंच्या वतीने आपले छोटे साहेबांच्या सगळे कार्यकर्ते ते सर्व आपले चारोस्कर साहेबांना मानणारे त्यांच्या क्षमा मागतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, महाराष्ट्र.
धन्यवाद चासकर साहेब, आपण वेळेची कमतरतेमध्ये छान मार्गदर्शन केलं. मी.